बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यात येत असलेल्या ममदापूर पाटोदा येथील हे आहेत सुधाकर देशमुख. गेल्या 25 वर्षापासून निसर्गाचं सौंदर्य टिकून ठेवण्यासाठी, अन्न वाढविण्यासाठी काम करत आहेत. त्यांनी अनेक देशी झाडं जपून ठेवली आहेत. झाडं जगली तरच मानवी जीवन राहील, अन्यथा राहणार नाही. म्हणून निसर्ग निर्मितीचं काम हाती घेऊन मार्गस्थ झाले आहेत. त्यासाठी रोपांची निर्मिती करत ती रोपे मोफत देण्याचे महान कार्य सुरू आहे. त्यांच्या या मोफत रोपवाटिकेची कहाणी ऐकूया त्यांच्याच तोंडून.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज मोफत रोपवाटिकेच्या माध्यमातून देशी झाडं म्हणजेच आवळा असेल, चिंच असेल, पेरू असेल, फणस असेल, बदाम असेल, ही वेगळ्या पद्धतीनं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की उंबर आहे, पिंपळ आहे, पिंपरी आहे, वड आहे, ही झाडं आम्ही म्हणजे रोपं तयार करून त्याचं म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी लागवड करून लाखो झाडांना जगवण्याचं काम केलेलं आहे. आणि या रोपवाटिकेच्या माध्यमातून जवळपास महाराष्ट्रामध्ये 15 लाखापेक्षा जास्त आम्ही रोपाचं वितरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये मग संत तुकाराम महाराज वृक्ष दिंडी असेल, वेगवेगळे शाळा असतील, वेगवेगळे सोहळे असतील, या सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही रोपं म्हणजे वितरित केलेले आहेत. आणि अगदी म्हणजे कुठलंही कंपाऊंड न करता सहजासहजी असं नैसर्गिक कंपाऊंडच्या माध्यमातून आम्ही रोपाची निर्मिती करतो. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याकडे ही देशी झाडं ही म्हणजे भावा आहे, इथं भावा तयार केलेला आहे. हे पिंपळाचे, हे पिंपळ आहे, त्याच्यामध्ये ही वडाचे रोप आहेत असे छानपैकी तयार केलेले आहेत. आणि ही जी इकडं झाडं आहेत ही वेगळे व्हरायटी, ही श्यामल आहे, श्यामल आहे, इथं ही आपटा आहे म्हणजे म्हणजे शमी म्हणतात, इथं भावा आहे. आणि ही जी आहे त्याच्यानंतर ही उंबराचं झाड आहे, इथं पिंपरी आहे, पिंपर आहे, पिंपळ आहे, वड आहे. ही वेगवेगळ्या जी देशी झाडं आहेत याचं संवर्धन झालं पाहिजे, ज्यानेकडून पक्ष्यांना म्हणजे खाद्य मिळालं पाहिजे. आणि पक्ष्यांना खाद्य नाही मिळालं तर आता हे उन्हाळ्याचे सीझन आहे, हे वेगवेगळ्या पद्धतीनं ही रोपं तयार केलेली आज बरेचसे मोठे झाडं झालेले. आणि प्रत्येकाला एकच मागणी आहे की आपण ज्याला जमल, ज्याला पुण्यकर्म करायचे, ज्याला वाटतं की आपण काहीतरी केलं पाहिजे, अशाने थोडंसं म्हणजे एकतरी रोप लावलं पाहिजे. आणि उन्हाळ्यामध्ये घोटभर म्हणजे पाणी आणि मुठभर चारा पक्ष्यांसाठी जर दिला तर मला वाटतं हे चांगलं काम आहे. या पारंब्याच्या साह्यानं जवळपास ही हजारो लिटर पाणी नाहीतर करोडो लिटर पाणी हे झाड साठवून ठेवत आहे. आणि म्हणून हे आपलं या देशाचं राष्ट्रीय वडाचं झाड आहे. खरं तर म्हणजे उन्हाळ्याची तीव्रता इतकी असताना जेवढी झाडाची उंची त्याच्यापेक्षा चौपट मुळ्या खोल गेलेल्या असतात आणि ते पाणी पावसाळ्यामध्ये साठवून ठेवतं आणि उन्हाळ्यामध्ये त्याचा वापर करतं आणि ते आपल्याला पण देतं. निसर्गाचा समतोल राखण्याचं काम आणि पर्यावरणाचाही समतोल राखण्याचं, पशुपक्ष्यांना आहार देण्याचं काम हे झाड करतं. आणि म्हणून या झाडाला आपण जपलं पाहिजे. आम्ही या माध्यमातून अनेक झाडांना वाचवण्याचं काम केलेलं आहे, परंतु ही झाड आपल्यासाठी, निसर्गासाठी आणि पर्यावरणासाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि हे राष्ट्रीय झाड आहे, याचं सर्वांनी आपण संवर्धन केलं पाहिजे.
कारण अत्यंत म्हणजे जलद गतीनं हे पिंपळाचं झाड कठीण मुरमावर, खडकावर अशा टणक ठिकाणी सुद्धा हे झाड अतिशय तग धरून राहतं. या झाडाची जितकी उंची आहे त्या उंचीपेक्षा कितीतरी पटीनं मुळ्या खोल गेलेल्या असतात, म्हणजे 4 पट 5 पट अशा मुळ्या असतात. आणि हे झाड या पानातून दव पडतं, अमृत दव पडतं. आणि याच्या खाली बसून जर तपश्चर्या केली, ध्यानधारणा केली, अभ्यास केला, भगवान गौतम बुद्धांनी या झाडाखाली म्हणजे तपश्चर्या केली आणि जगाला शांतीचा संदेश दिला. हे असं उपयुक्त पूजनीय असं सर्वांसाठी धार्मिकतेचा, पर्यावरणाचा, निसर्गाचा, पशुपक्ष्यांचा आश्रय देणारं हे अत्यंत महावृक्ष आहे. आणि म्हणून या झाडाचं सर्वांनी आपण संवर्धन केलं पाहिजे, हे झाड जगलं पाहिजे, याच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि म्हणून या झाडाची जितकी उंची आहे त्याच्या 5 पट अशा त्याच्या मुळ्या गेलेल्या असतात. आणि हे झाड उन्हाळ्यामध्ये पाण्याचा साठा जे पावसाळ्यात त्यानं म्हणजे संग्रह केलेला आहे, म्हणजे करोडो लिटर पाण्याचा साठा ते उन्हाळ्यामध्ये थोडा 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 म्हणजे स्वतः घेऊन इतराला देण्याचं काम करतंय. हे खरं तर या झाडाचं, या देशी झाडाचं संवर्धन झालं पाहिजे. आणि प्रत्येकानं रोज कमीत कमी 5 मिनिट तरी आपल्याला शतायुष्य व्हायचे तर 5 मिनिट तरी या झाडाखाली येऊन आपण थोडंसे ध्यानधारणा करावी, योगा करावा, व्यायाम करावा, अभ्यास करावा, मनन करावं, चिंतन करावं. अशा पद्धतीनं हे सर्वांना बुद्धीमध्ये वाढ करणारं हे झाड आहे. हे झाड पण जगलं पाहिजे, निसर्गाचं संवर्धन झालं पाहिजे. म्हणून आम्ही संत तुकाराम महाराज मोफत रोपवाटिकेच्या माध्यमातून असे वेगवेगळे रोपं तयार करून, रोपं नुसते तयार केले नाही तर त्याचे झाडं तयार केलेले आहेत. तर आपल्याला सर्वांना विनंती, कारण आता निसर्ग वाचवायचा आहे, पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे तर आणि पशुपक्ष्यांना जगवायचं आहे, तर आता हे झाडं, देशी झाडं जगले पाहिजेत. मग त्याच्यामध्ये वड असेल, पिंपळ असेल, पिंपरी असेल, हे असे पिंपर असेल, नांदूर्क असेल, ही झाडं आपण सर्वांनी जगवायची आहेत, कारण हे सगळ्यांचं आपलं काम आहे आणि आपण ते सर्वांनी पाण्याचा हंडा, पाण्याचे टँक, पाण्याचा साठा साठवून ठेवण्याचं काम हे उमराचं झाड करतं. आणि आदिवासी भागामध्ये, <clears throat> ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस पाण्याची अडचण आहे, डोंगरामध्ये अडचण आहे, त्यावेळेस ते मुळेचा असा हा मुळ्याचा भाग असा कट करतात आणि त्याच्या बाजूला असे घागर लावतात आणि मग ती पाणी असं झाकून ठेवून ते पाण्याचा वापर करतात. ती पाणी प्यायला अत्यंत उपयुक्त आहे. ज्याला हाडीताप आहे, ज्याला ताप येते नेहमी, त्याच्यामध्ये जर थोडी खडीसाखर, एक ग्लासभर पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये खडीसाखर टाकली, जिरे टाकले, तर ते अत्यंत लाभदायक आहे. माणसाची हाडीताप कायमची कमी होते. अत्यंत म्हणजे हे उपयोगाचं, उपयुक्त म्हणजे निसर्गासाठी, पर्यावरणासाठी हे झाड आहे. वर्षातून या झाडाला कमीत कमी म्हणजे 6 वेळेस भार येतो.
उंबराचा. आणि पक्ष्यांना खायला ही अत्यंत चांगली मेजवानी. पक्षीच काय, माणसं, जनावरं, कोल्हे, लांडगे, खारुताई हे सगळे प्राणी, पक्षी, वेगवेगळ्या चिमण्या या झाडाचा, फळाचा आस्वाद घेतात. आणि अत्यंत हे गरिबाचे म्हणजे कसं आहे, अंजीर आहे इथं. हे अंजीर खाण्याच्या अंजिरापेक्षा सुद्धा कितीतरी महत्त्वाचं हे झाड आहे. आणि म्हणून हे जे फळं अत्यंत लोक म्हणजे खायला रुचकर आणि पचकर आहेत. म्हणून ह्या झाडाच्या पाण्याच्या साह्यानं ही पाणी साठवून ठेवण्याचं काम, ही जी मुळ्या आहेत मोठ्या मोठ्या, ह्या मुळ्या अशी कट केली की घागर लावतात, कोणी कळशी लावते, कोणी आपल्याला म्हणजे माठ लावते आणि त्याच्यामध्ये पाणी साठवून ठेवून आपल्या पाणी तहान भागवण्याचं काम हे करते. आणि म्हणून सगळ्यात हे महत्त्वाचं झाड आहे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे. त्याच्या अवतीभोवती पाण्याचा साठा असतो. अनेक लोकांचं जपाननी सर्वे केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की उंबराच्या झाडाच्या बाजूला खूप असं पाणी असतंय. म्हणून हे देशी झाड आहे, वंदनीय आहे, पूजनीय आहे, पर्यावरणपूरक आहे. हे झाड जगलं पाहिजे, तगलं पाहिजे आणि ते आपला सर्वांचा निसर्गाचा ठेवा आहे, हे सर्वांना जपावा हीच अपेक्षा आहे.